मी आता येणारच नाहीये घरी. मी माझ्या आई वडिलांच्या घरी आली आहे.
का?
कायमची बॅग वगैरे घेऊन आली सगळं.
अरे पण असं आई वडिलांकडे जायला डायरेक्टली झालं काय?
अहो पण तुम्हाला कळतं का? तुम्हाला समजतं का तुम्ही काय करताय? संसाराकडे लक्ष द्यायचं सोडून तुम्ही फालतू धंदे करतात आणि तुम्ही वरून मला विचारतात की तू कुठे आहे, काय आहे? करायच्या अगोदर समजत नाही का तुम्हाला?
अरे बाबा, असं काही नाहीये. तुला मी कसं सांगू की तुला पटेल?
अहो मी मेसेज वाचले ते. तुम्हाला एवढं वाटत होतं मी तिच्याशीच करायचं होतं ना लग्न.
अरे पण सगळे मेसेजेस खरे नसतात. ती माझी फक्त चांगली मैत्रीण आहे. आम्ही एकाच ऑफिसमध्ये काम.
अच्छा, मैत्रिणीला लव्ह you बोलतात का? I like you बोलतात? I love you.
Oh shit. अरे यार, तू ऐक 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 ऐक
आता बोला, फ्रेंडशिप मध्ये हे सगळं बोलतात.
ऐक
माझं मी असं केलं तर चालेल का तुम्हाला?
ऐक ऐक ऐक, शांत हो. ऐक ऐक, मी तुझे मेसेजेस वाचलेस ना, ते मेसेजेस कितपत खरे तुला नाही माहिती. आणि हे बघ, कसं आहे ना, जे दिसतं डोळ्याला ते.
मला तुम्ही गप्प बसावं. तुम्ही काही मला नाही, तुम्ही जसे दिसतात ना तुम्ही तसे बिलकुल नाहीयेत. काय काय बघून माझ्या आई वडिलांनी तुमच्याशी लग्न करून दिलं ना माझं, मला तेच नाही समजत आहे.
अरे यार, तुला मी आता कसं समजवू यार? प्लीज यार, असं नको करू मला.
काय नाही, आई वडिलांना पण सांगितलेलं आहे मी तुमचे सगळे धंदे बाहेरचे काय ते त्यांना पण सांगितलेलं आहे सगळं.
अरे अरे खरंच
आणि आता डायरेक्ट फक्त तुमच्या आई वडिलांशी बोलायचं बाकी आहे मला. तुमच्या आईले तुमचं कौतुक करत असते ना, माझा मुलगा असा, माझा मुलगा तसा. आता कळेल त्यांना कसं आहे.
ऐक माझं, असं खरंच काही नाहीये. मी तुला कसं समजू? तुला काय सांगितलं तुझा विश्वास पटेल? सांग मला, मी काय करू?
मला काहीच नका करू तुम्ही ना, मला फक्त फोन करू नका सारखं सारखं. मला ना खूप मला तिरस्कार होतोय, मला ना खूप म्हणजे ना एकदम चिडच येते तुमच्याशी.
असं कसं होईल यार?
म्हणून तुम्ही मला नाही नका करू. माझं डोकं आता सध्या एवढं गरम आहे ना, तुम्ही जर माझ्या समोर आला तर मला नाही माहित मी काय करेन तुमच्यासोबत.
ऐक ऐक ऐक, प्लीज शांत हो. प्लीज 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 शांत हो. मी तुला सांगतो ना सगळं. मी जे काही तुला खरं सांगतो, मग तुला विश्वास पटेल. तुला खरंच ऐकायचं ना, तुला मी सगळं खरं सांगतो, फक्त तू शांत हो.
काय नाही हो, नाही, तुमचं माझ्यावर प्रेमच नाहीये.
अरे असं नाहीये. असं असं तर मी तुला,
ते बघते मी काही दिवसापासून मी ऑब्झर्व करते, बघते मी.
अरे असं असतं तर,
आज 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 समजलंय मला.
अरे बाबा, असं काही नाहीये. तू माझं ऐकून तर घे. माझं काय बोलणं ते तरी ऐकून घे.
मग ती कोण होती ती तुमची मैत्रीण?
हे बघ,
मला माहिती आहे, ती लग्नाच्या अगोदरची तुमची मैत्रीण आहे ती कॉलेजमधली.
अरे हो, तीच माझी आधीपासूनची मैत्रीण आहे.